आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. दिव्यांग आधार संघाचा. नमस्कार. या ठिकाणी आज आपण दोन दिवस झालं आमरण साखळी उपोषण करतो आहोत. अनेक अडचणीला आपल्याला सामोरे जावं लागले. कुठल्याच असं नाहीये की आपल्याला अडअडचणी नाहीयेत. प्रत्येक पावला पावला गणित आपल्याला अडअडचणी आहेत. पुढे जर पाऊल टाकला तर पुढे दगड आहे, मागे पाऊल टाकला तर मागेही दगड आहे. सगळीकडे दगड दगड आहेत, पण त्या दगडाला ठेस लागून आपण पुढे जायचंय. आपली हिंमत हारू नका. दिव्यांग आधार संघाचं बॅनर वरती असं चिटकवा, आपला विजयच होणार आणि विजय नक्कीच होणार. आणि हेच नाही, हे आझाद मैदान आहे. मी प्रशासनाला विनंती करतो, तुम्ही नागपूरला जेवत असाल तर हात धुवायला तुम्हाला काशी करून आझाद मैदानावर यावं लागेल. कारण आज साधी साधी गोष्ट आहे. आज दोन दिवस झालं माझा दिव्यांग बंधू आणि भगिनी इथे झटतायत, उपोषण करतायत. त्यांचे मोबाईल चार्जिंगला लावले जात नाहीत, त्यांना कुठल्याही सुविधा या मैदानामध्ये नाहीयेत, लॅट्रिनला पाणी नाहीये, बाथरूमचा घाण वास येतोय. ही परिस्थिती आमच्या दिव्यांग बंधू आणि भगिनींची आहे आणि या तुमच्या प्रशासन याला जबाबदार आहे. म्हणून साधं मोबाईल चार्जिंगला लावलं लावायला सांगितलं तर आम्हाला वेगवेगळे कारण दिले जातात. मग का यांचे मोबाईल चार्जिंग होत नाहीत? यांना कोणी विचारणार नाहीये. मग यांना प्रत्येक जण विचारणार आहे, तसं आम्हाला कोणी विचारणार नाहीये. आमच्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत किंवा आमचे जर मोबाईल चार्जिंगला लागलेले नाहीत आणि हे मैदान आज मी खाली करणार नाही, कुणाच्या बापात जमा असेल त्यांनी आज यावं आणि हे मैदान खाली करून दाखवावं. मी खरा बापाचा जन्माला म्हणून सांगून जाईल. आणि एवढंच सांगतो की बांधवांनो आणि भगिनींनो, हिंमत हारू नका, विजय आपला आहे. आज आझाद मैदानावर आहेत, उद्या अधिवेशनच्या ठिकाणी जाऊन आंदोलन करू, एवढंच बोलतो. आणि प्रशासनाला सांगतो, माझ्या दिव्यांग बंधू आणि भगिनीला जर इथं धक्का लागला किंवा त्याला जर काय झालं तर याला पूर्ण पोलीस प्रशासन जबाबदार असेल. जबाबदारच नाही तर पूर्ण सरकार जबाबदार असेल. आणि याचा जबाब द्यायला त्यांना एका एका व्यक्तीची किंमत मोजावी लागेल, उपोषणाची किंमत मोजावी लागेल. तर म्हणून माझं सांगणं आहे की आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा सरळ राजीनामे देऊन घरी बसा. धन्यवाद.